बऱ्याच वेळेस आपल्या जमिनीमध्ये अन्नद्रव्याचा पुरवठा त्या ठिकाणी कमी पडतो. त्याचे बरेच काही कारणं आहेत. एक कारण म्हणजे असं, आपण अतिरिक्त केलेला रासायनिक खताचा वापर आणि कमी केलेला शेणखताचा वापर, या अशा मुख्य कारणामुळे आपल्या जमिनीमध्ये अन्नद्रव्याचा पुरवठा त्या ठिकाणी कमी पडतो. आपल्या जमिनीचे जे सामू आहेत, जी पोत आहेत, ही पोत त्या ठिकाणी खराब होण्याचं कारणीभूत ठरते. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत अन्नद्रव्य आणि वनस्पती. तर जर का तुम्ही आपल्या चॅनलला नवीन असाल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा व इतर शेतकऱ्यांनासुद्धा आपली माहिती ही शेअर करा. ज्याप्रमाणे माणसाला अन्नद्रव्याची गरज असते, त्याचप्रमाणे वनस्पतीला सुद्धा अन्नद्रव्याची गरज असते. सूक्ष्म अन्नद्रव्य, मुख्य अन्नद्रव्य आणि दुय्यम अन्नद्रव्य अशा अन्नद्रव्याची वनस्पतीला त्या ठिकाणी गरज असते. आणि वनस्पतीचा जर काही विचार केला, आपले शेतकरी बांधव ह्या वेगवेगळे पिकं त्या ठिकाणी लागवड करत असतात. जसं की इतर भाजीपालावर्गीय पिकं असेल किंवा मुख्य पिकं असेल. मुख्य पिकामध्ये आपण सोयाबीन झाली, मक्का झाली, कापूस झालं, तूर झालं, हे असे मुख्य हरभरा झालं, हे असे मुख्य पिकाची लागवड त्या ठिकाणी करत असतात. आणि जे इतर भाजीपालावर्गीय पिकं असेल ते भाजीपाला पिकामध्ये मिरची येते, टोमॅटो येतो, वांगी येते, काकडी, भोपळा, दोडका व इतर गोबी असे वेगवेगळे भाजीपाला पिकं त्या ठिकाणी येत असतात. पिकं हे जमिनीतून होणारा जो अन्नद्रव्याचा पुरवठा आहे हा जर का त्यांच्या गरजेपेक्षा जर का कमी पडला तर आपल्याला वनस्पतीमध्ये वेगवेगळे त्या ठिकाणी समस्या बघायला भेटतात. जसं की पिकाची वाढ न होणे, पिकाला फूल फळ हे लवकर न लागणे आणि लागलेसुद्धा तर हे पतले पतले आणि एकदम कमी प्रमाणामध्ये लागणं. त्याच्यानंतर आपले जे पीक आहेत ही पीक रोगास किडीस लवकर बळी पडणे. त्याच्यानंतर जी खालची पानं असतात ही पानं पिवळे पडणं, झाड पिंगट पडून जाणं आणि झाडाची जी ग्रोथ आहे ही ग्रोथ स्टॉप होऊन जाणे, मुळीची संख्या स्टॉप होऊन जाणे. ह्या ओव्हरऑल जर का विचार केला तर आपलं झाड हा उत्पादन देण्याची क्षमतामध्ये भरपूर काही कमी पडणं. तर याच्यासाठी तर हे जे कारणं आहेत हे कारणं आपल्या वनस्पतीमध्ये अन्नद्रव्याचा पुरवठा कमी झाल्यामुळं आपल्याला दिसून येतात. तर अन्नद्रव्याचा पुरवठा कमी होण्याचे दोन आपण विभाग त्या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न करू. एक विभाग म्हणजे असं ऋतुवाईज अन्नद्रव्याची कमतरता पडणे. त्याच्यानंतर जे आपल्या जमिनीचा सेंद्रिय कर्ब आहेत या सेंद्रिय कर्बामुळे जीवाणूची संख्या झाली, याच्यामुळे सुद्धा अन्नद्रव्याचा पुरवठा त्या ठिकाणी कमी होतो. तर आता ऋतुवाईज अन्नद्रव्याचं पुरवठा कमी पडण्याचं कारण म्हणजे असं, आपण बरेचसे शेतकरी हे उन्हाळ्यामध्ये मिरचीची लागवड करतात, गोबीची लागवड करतात व इतर भाजीपाला वर्ग पिकाची त्या ठिकाणी लागवड करतात. तर उन्हाळ्यामध्ये पाहिजे तसं अपटेक आपले जे पीक आहेत हे पीक जमिनीतून अन्नद्रव्य घेण्याचं काम त्या ठिकाणी करत नसतं, म्हणजे अपटेक त्या ठिकाणी होत नसतं. टेम्परेचर जास्त असल्यामुळे जे अन्नद्रव्य आहेत ते अन्नद्रव्य अपटेक होण्याचं काम स्टॉप होऊन जात असतात, म्हणजे कमी होतं टेम्परेचर असल्यामुळं. तर ज्यावेळेस जसं जसं पावसाळा जवळ येतो, वातावरण बदलतं, मान्सूनचं ढगाळ वातावरण येतं, तर तसं तसं वातावरण बदलतं तसं तसं आपली जी झाडं असतात ही झाडं त्या ठिकाणी ग्रोथ घेण्याचं काम त्या ठिकाणी करत असतात. म्हणजे थोडक्यात झालं सांगायचं म्हणजे असं की टेम्परेचर जास्त असल्यामुळे आपली झाडाची ग्रोथ त्या ठिकाणी स्टॉप होऊन जाते. म्हणजे जे जमिनीतलं अन्नद्रव्य आहेत हे अन्नद्रव्य अपटेक करण्याचं काम हे स्टॉप होऊन जात असतं टेम्परेचर जास्त असल्यामुळं. दुसरं कारण म्हणजे असं, आपण जर का दुसरा ऋतू बघितला तर दुसरा ऋतू हा पावसाळा येतो. पावसाळ्यामध्ये सुद्धा आपल्याला हेच कारण बघायला भेटतात. जमिनीमध्ये ओलावा जास्त असतो, चिबाड जमीन असते. चिबाड जमीन असल्यामुळं आपली जे अन्नद्रव्य आहेत हे अन्नद्रव्य अपटेक होण्याचं काम वनस्पतीला स्टॉप होऊन जात असतं. म्हणजे वनस्पती ही अपटेक करायचं काम स्टॉप करत असते. म्हणजे ढगाळ वातावरणामुळं प्रकाश संश्लेषण मंदावून जात असतं आणि जमीन ओली असल्यामुळं त्या ठिकाणी अन्नद्रव्य हे स्टॉप होऊन जात असतं. जर का दुसरा विचार केला हिवाळ्याचा, तर हिवाळ्यामध्ये सुद्धा तसंच आहे. थंडी जास्त असल्यामुळं आपली जी पिकं आहेत, मक्का असेल किंवा इतर पिकं असेल, ही पिकं स्टॉप होऊन जात असतात. आपण नेहमी बघतो आपल्या शेतकरी बांधवांना मक्का लावलेली असते तर ती मक्का ही 15-15 20-20 दिवस ही थंडीमुळं लेट होऊन जाते. व इतर शेतकरी बांधवांना जर का भाजीपाला पिकं घेतलं असेल तर ती भाजीपाला पिकंसुद्धा उत्पादन क्षमता त्यांची स्टॉप होते. इतर ऋतूमध्ये जर का 5 क्विंटल माल निघत असला तर ह्या हिवाळ्यामध्ये 2च क्विंटल माल त्या ठिकाणी निघतो. म्हणजे निम्म्यापेक्षा निम्म आवरेज त्या ठिकाणी पिकामध्ये बघायला भेटतं, म्हणजे आवरेज घटून जातं. तर हे हिवाळ्यामध्ये आपल्याला बघायला भेटतं. हिवाळ्यामध्ये बघायलाच कारण म्हणजे असं प्रकाश संश्लेषणची प्रक्रिया अशी ही मंदावून जात असते. त्याचप्रमाणे भाजीपालावर्गीय पिकं असतात, ही पिकं मुळी ही स्टॉप होऊन जाते, ही पांढरी मुळी स्टॉप होऊन जात असते. मायक्रोरायझाचा प्रॉब्लेम त्या ठिकाणी येऊन जात असतो. तर हे हिवाळ्यामध्ये आपल्याला असे कारणं बघायला भेटतात. दुसरं कारण बघायचं झालं तर आपल्या जमिनीचा जो सेंद्रिय कर्ब आहे, हे सेंद्रिय कर्ब त्या ठिकाणी कमी झालेला असतो. तर सेंद्रिय कर्ब जीवाणूची संख्या कमी होण्याचं कारण म्हणजे असं, आपण नेहमी वारंवार आपल्या शेतामध्ये रासायनिक खताचा अतिरिक्त वापर त्या ठिकाणी करत असतो. त्याच्यानंतर दुसरं कारण म्हणजे असं, आपण शेणखताचा उपयोग आपल्या शेतामध्ये त्या ठिकाणी करत नसतो. रासायनिक खताचा वापर जास्त झाल्यामुळे आपली जमीन ही कडक पडते, सुपीकता आपल्या जमिनीमध्ये राहिली नाही. त्याच्यामुळं आपल्याला रासायनिक खताचा वापर थोडासा कमी केला पाहिजे आणि सेंद्रिय खताचा वापर त्या ठिकाणी जास्तीत जास्त केला पाहिजे. जसं आपण शेणखताचा वापर जास्तीत जास्त करू शकतो, गांडूळ खताचा वापर त्या ठिकाणी जास्तीत जास्त करू शकतो व इतर वेस्ट आपलं जे पिकं आहेत, हे पिकं वेस्ट झालेली पिकं आहेत, हे पिकांची जी कचरा आहेत, जे काळी कचरा आहेत, हा कचरा आपल्या जमिनीमध्ये त्या ठिकाणी सडू घालू शकतो. तर याच्यामुळं आपल्या जमिनीची पोत सुधारण, आपल्या जमिनीचा सामू त्या ठिकाणी व्यवस्थित प्रमाणामध्ये राहील आणि आपल्या जमिनीमध्ये ऑर्गॅनिक कार्बन त्या ठिकाणी तयार झाल्यामुळं आपली जमीन ही सुपीकता बनू शकते आणि अन्नद्रव्ये जास्त आपल्या जमिनीमध्ये अवेलेबल होऊ शकतं. तर मित्रांनो, हे आपण माहिती थोडक्यामध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न केला. माहिती कशी वाटली ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा व ही माहिती इतर शेतकऱ्यांनासुद्धा शेअर करा. तर मित्रांनो, धन्यवाद.